लोकांचा आहे, पंधरा ते वीस लोकांसाठी बनवतोय.
सानू कुठे?
कुठे सानू? Oh my God.
या जेवायला.
अरे आम्ही पण आहे.
हॅलो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर आता वाजले पावणे आठ. भूषण यांचे फ्रेंड होते, त्यांना सर्वांना जेवायला बोलवलं आहे. मीन्स ते सर्व बनवून आणताय. तर आम्ही बनवतोय आज रगडा पॅटीस, त्यापैकी मी पॅटीस बनवलंय. आता इथं पॅटीस बनवणं सुरू आहे आणि मला भूषण ते बनवून देत आहेत, मी फ्राय करते. तर हे पॅटीसचं कसं बनवलं मी, तर बटाटे होते ना ते बॉईल करून घेतले आणि थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवले होते. त्याच्याने जी टिक्की असते ती चांगली बनते. आणि याच्यात मी अद्रक आणि मिरची बारीक करून टाकली आहे, जिरे आणि कोथिंबीर आणि मीठ हे सर्व टाकलंय आणि ते चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलंय. आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पण टाकलं होतं. आणि अशा पद्धतीच्या टिक्क्या बनवून घेतल्या आहे. आणि शॅलो फ्राय सारखंच करायचं आहे, डीप फ्राय नाही करायचं. हे जे बनवतोय आम्ही ते वीस वीस लोकांचं आहे, पंधरा ते वीस लोकांसाठी बनवतोय.
जाताना घेऊन जाऊ तसंच राहील.
आता मॅडम आल्या आहेत, त्या मदत करताय मला टिक्की बनवण्यात.
आमच्या जावेची पोरगी तेच म्हणते, आता मला व्हिडिओ बघायला भेटणार.
हे काढ गं. हे लाव त्यांना लाव.
सानू नाही, मी लावते ना ते. इथं सानूची मस्ती सुरू आहे.
हे लाव त्यांना लाव.
हो मी ला घालते ना ते.
अहो खुर्ची घेऊ बघा.
हा मग हे बघा मंचुरियन आणले बनवून मॅडमांनी सर्वांसाठी. आणि मी इथं पुरी वगैरे आधीच तळून ठेवलं होतं, आता फक्त बसू तेव्हा घ्यायचं काम राहील. म्हणजे याच्यात कसं नरम पण पडणार नाही ते, म्हणून याच्यात पॅक करून ठेवलंय आधीच. आणि आता इकडं पॅटीस बनवणं सुरू आहे. एवढे राहिलेत अजून, पण दोन जणांचा एकाचा खूप फरक पडतो बरं.
हो, खूप फरक.
कुठलं काम असो का कुठलीही गोष्ट असो, पण मी ऑब्झर्व केलं.
नाही, दोघांना लागतं.
आता मी एकटी ना कधीच, म्हणजे हे पाच वाजता दोघं बापले का झोपले ना, सानू तर चारलाच झोपली, तेव्हाच हे आवर ते
हो हो, बघा बघा.
बघ छोटी बेबी आली बघ.
हॅलो सानू.
बघ.
ई, कोण आहे ग? चला.
हो लावते मी.
बोर जाऊ, चल बोर जाऊ.
नाव काय तुझं?
खेळशील ना आता बेबी सोबत? कशाला घाबरणार? नाही घाबरणार.
घाबरणार.
बघ किती क्यूट क्यूट आहे.
अरे ती आली माझ्याकडे.
नाही बेटा, त्याने खोकला होईल तिला, छोटी ना ती.
हो आली, लगेच आली. खाऊ सानू तुझ्यासाठी खाऊ.
झोप झाली का तिची?
खाऊ.
झाली. सानूच्या हातात ऑलरेडी खाऊ आहे.
नाही, अरे मी आलो ना मागे.
घे आता, ते देत आहे ना तुला एवढं बेटा, घे.
नाही, मी ओळखलं नाही तुम्हाला.
हा चालू तुझं.
आतमध्ये ठेवून दे, घरात ठेवून दे.
मी आलो. ते पाणीपुरीचं
किती माहिती
पाणी ते.
पाणी.
किती
आणि काय राळेगण सिद्धी पण जवळच आहे बरोबर.
राळेगण सिद्धी आम्हाला खूप जवळ.
खूप जवळ आहे. हा.
ती सानूला प्यार करणार, ईशाला नाही करणार.
हे बाबा
सानूला करणार ना.
हो.
हा, सानूला करणार.
चल पिलू.
सानू, तू पण एवढीच होती लहानपणी छोटी.
बाय.
हे बघती बघ कशी ती. काय आहे तिला?
इकडे चल.
ए सानू,
अरे
कुठे गेली तोंडाला?
अरे पिलू, मी फक्त पकडलंय, ते प्यार नाही करत आहे.
चल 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 चल.
पोरगी पोरी पोरी लगेच कळतं काय?
दीदी रडते,
हे बघ, आम्ही
बघ आता मी
दीदी रडते,
आम्ही नाही घेतलं.
सानूला घेतलं, हे बघ मी सानूला घेतलं.
दीदी रडते. हा, दीदी बघ कशी रडते, दीदी कशी रडते,
बघ बघ
तिला आपली डॉलर्स नाही द्यायची.
दीदी रडते, दीदी रडते ना, दीदी रडते, दीदी रडते,
बघ, अगं ती किती छोटी, तिला काहीच कळत नाही बेटा. रडू नको तू.
दीदी रडते.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर
हा, लहान ट्रॅक्टर सारखी ती लहान
ट्रॅक्टर नव्हती, मशीनच होती.
सानू कुठे?
कुठे आहे सानू? ओ my God, कुठे आहे?
ती चांगली बांधली मशीन असते ना ती.
कुठे आहे सानू?
कुठे गेली?
कुठे आहे सानू? दिसतच नाही.
अगं मेघा.
अरे तू इथे.
हा हा आहे.
काका. हे मी
तुम्हाला पण दिलं होतं बनवायला?
हा या ना, घेऊन या ना.
नाही, मी गेलेलो जरा मदत करायला.
अच्छा,
हे आत ठेवू.
हो हो, इथं पण ठेवलं तर चालेल. चप्पल.
एक इथेच ठेवतो, तो बाहेरच आणतो.
आठ ते साडेआठचा टायमिंग दिलेला, तसं येत होते सर्व, ज्याला जसा वेळ मिळेल तसं हळूहळू. आणि मेनू जर म्हटलं तर आजच्या पार्टीमध्ये पाणीपुरी, रगडा पॅटीस, सँडविच, कांदा भजी, मंचुरियन असं होतं. आणि शक्य ज्याला शक्य होईल बनवणं त्याला दिलं होतं बनवायला, डिवाईड करून दिलं होतं, म्हणजे कोण काय बनवेल ते. तर आता सर्व आणलं आहे घरात, म्हणजे ज्यांनी बनवून आणलं होतं ते, तर आता ते गरम करणं सुरू आहे, कारण आता थोड्या वेळात बसायचं होतं आम्हाला जेवायला. सो रगडा थोडा घट्ट झाला होता, त्यात थोडं आम्ही पाणी टाकलं गरम करून आणि ते गरम करून घेतोय सर्व. आणि जी पाणीपुरीची चटणी असते ना गोड, ती बनवून आणली होती यांच्या फ्रेंडने, पण ती थोडी घट्ट झाली होती चटणीसारखी, तर ते पाणी बनवायचं होतं. मग त्यात गरम पाणी करून गुळाचं पाणी बनवलं आणि ते पाणी बनवलं मग पाणीपुरीसाठी. आता जे मेनू आणले ते सर्व एकाच्यात काढून घेतले, गरम करून घेतले. तर पुढे बस घेऊन चाललो आम्ही जेवायला. ताटली वाटी वगैरे सर्व काढून घेतले आणि बघितलं तुम्ही माझ्या मैत्रिणी आल्या आणि लगेच किचनमध्ये आल्या मला हेल्प करायला. म्हणजे असं पार्टी वगैरे केली ना तर ज्याच्या घरी पार्टी असते ना तर त्याला असं नाही की बाबा तुझ्या घरी पार्टी तर तूच कर म्हणून, तर हेल्प वगैरे करतात सर्व आणि माझ्यापेक्षा तेच जास्त काम करून घेतात. त्यामुळे असं काही वाटत नाही, टेन्शन येत नाही कितीही लोक आले तरी जेवायला. आणि माणसं जरी म्हटले जेंट्स लोक असून एवढं छान स्वयंपाक बनवतात टेस्टी आणि तेही उत्साहाने, त्यामुळे असं करायला आवडतं. एका माणसाला काही टेन्शन नसतं कामाचं बाबा की मला करावं लागेल, कोणी भांडे घासून घेतं, कोणी मदत करतं, काय त्याच्यात सर्व होऊन जातं. आता बघू शकता मी इथं ते गुळाचं पाणी बनवते चटणीत टाकण्यासाठी. त्याचप्रमाणे सर्व आले होते. आता आम्ही जेवायलाच घेत होतो, बसतोय आता डिनरसाठी. तुम्हीही व्हिडिओमार्फत जेवणाचा आस्वाद घ्या. चला आता बसू.
काढून ठेव, फेसबुकवर काढून ठेव.
नाही असं सर्व खाली ठेवल्यावर काढणार होती मी एक प्रॉपर सर्व काढल्यावर.
हे साणू, ठीक आहे.
काय काय खात?
अरे यार, मला मला पण नाही जमत आहे यार.
हे बटाटा
हे हे थांब, आणतो गेलो.
हे बट
हॅलो, आम्ही सगळे वर्लीतले इथे मित्र, मुंबईतील सगळे मित्रमंडळी इथे मोरोक्कोमध्ये एकत्र जमलेलो आहोत. भूषण पाटील याच्या आमच्या या मित्राच्या घरी एक छोटीशी पार्टी इथे प्लॅन केलेली आहे आणि सगळे आम्ही इथे जमलेलो आहोत आणि आता एन्जॉय करणार आहोत. तुम्ही पण या.
या जेवायला.
अरे आम्ही पण आहे.
हॅलो.
मनोज, हे नको आणू, पहिलं प्लेट्स आण. हे बघ, हे सगळं एक एक काढून वाटायलाच काहीच नाही आहे इथे.
हे सानू, ये इकडे.
मी वरती बसतो.
ते दरवाजा का
एक चमचा मिळेल ना?
चला, बाटल्या कुठे आहेत आता? बाटल्या काढा.
ते बॉटलमध्ये आहे अर्धा.
लागला आपण चॅनल घेऊन ठेवा आता. हा?
पोरे,
काय खायचंय?
एकच आणायची ना. इकडे साईडला ठेवा. नाही लागणार.
हे कांदे सेपरेट करायचं.
सानू.
हो, मस्त घ्या ना.
कांदा तिकडे कांदा.
हा कांदा सेपरेट करतो.
एवढा प्लेट का पण?
अरे सानू आली.
लवकर इकडे. अरे पिल्लू.
यांची बघून मी पाळी घातली हा.
चल बाय करू आपण सर्वांना. काय रे बेटा, बेबीला बाय.
का ग? जा, मी तुला चॉकलेटच नाही आणणार. कधी मला बाय कर. बाय बाबू, बाय.
कुछ नहीं ना, झिरो से स्टार्ट. बघा.
हम मालिन खत्म कर रहे हैं अभी.
चलो मस्के.
बाय सानू.
सानू बाय कर.
चला.
थांबा थांबा, ते दोन दोन जण.
तू जर मला बाय केलं नाही तर तुला चॉकलेट.
सानू बाय कर बेटा.
चालू आहे का?
फ्लाइंग.
राहुल की बाईक तू असं काय करतो?
आता सर्व चालले घरी, आवरून वगैरे झालंय, सर्व झालं होतं भांडी वगैरे घासून आणि रात्रीचे दहा साडेदहा वाजलेले सर्व आवरायला. खूप छान झाली पार्टी, माझ्यासाठी तर खूपच छान होती, कारण पाणीपुरी एवढ्या दिवसांनी खायला भेटली, मनाची समाधानी झाली. ऑल टाईम फेवरेट आहे माझी पाणीपुरी, खूप आवडते मला, म्हणून छान वाटलं पार्टी करून आणि सर्व एकत्र आले भेटले की चांगलंच वाटतं. तर तुम्हाला कशी वाटली पाणी पाणीपुरीची पार्टी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आठवणीने. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि शुभरात्री.